सर्वांना नमस्कार. कसे आहात तुम्ही? D M E R समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय या परीक्षाचा ताण आलाय का? जर आला असेल तर तुम्ही परीक्षेमध्ये उत्तम मार्क घेऊ शकता आणि परीक्षेचा ताण नसेल आला तर काही हरकत नाही. परत परत परीक्षा देत राहायची, संधीचं सोनं करायचं का नाही हे तुमच्या हातात आहे. जिद्द चिकाटी असायला हवी, त्यावेळेस आपल्याला ताण हा निर्माण होत असतो. मला माहीत नाही तुम्ही तुमचा अभ्यास कशा प्रकारे करता, परंतु एक गोष्ट लक्षात येते, जेव्हा मी यूट्यूबवर समाजसेवा एम एस डब्ल्यू अभ्यासक्रमाविषयी एम सी क्यू प्रश्नावली आपल्यासमोर सादर करतो आणि त्यात अनेक वेळा म्हणतो, ज्यांना पी पी टी हवी असेल यांनी कमेंट बॉक्समध्ये आपला ईमेल I D टाका, परंतु आपण प्रतिसाद किंवा कमेंट करत नाही. यातून असे लक्षात येते की आपण फारच हुशार किंवा आपण उगाच फॉर्म भरला म्हणून वरवरचा अभ्यास सुरू आहे आणि व्हिडिओ बघायचा म्हणून बघायचा, असा कार्यक्रम केल्यास तुमचा कार्यक्रम परीक्षेत नक्कीच कार्यक्रमच होणार. आपल्या सर्वांना व्हिडिओच्या माध्यमातून आत्तापर्यंत बारा एम सी क्यूचे व्हिडिओ जवळपास तीनशेचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मी आपल्यासमोर सादर केलेले आहेत. यातील मोजक्याच एम ए डब्ल्यूच्या विद्यार्थ्यांनी मला पी डी एफ ही मागितलेली आहे. तर चला आज आपण आणखीन एम क्यू सी प्रश्न घेणार आहोत. पी पी टी क्रमांक चार. या पी पी टी क्रमांक चारमध्ये एकूण एक ते शंभरपर्यंतचे प्रश्न आहेत. चला तर सुरू करूया आजचा प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, पी पी टी क्रमांक चारमधील सामाजिक कार्याचा व्यावसायिक म्हणून उद्देश काय आहे? बघा ऑप्शन, आर्थिक विकास, दोन राजकीय स्थिरता, तीन वैयक्तिक आणि सामुदायिक कल्याण वाढवणे, चार सरकारी महसुलात वाढ. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, वैयक्तिक आणि सामुदायिक कल्याण वाढवणे. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणते सामाजिक कार्याचे मूलभूत कार्य नाही? ऑप्शन बघा, एक सामाजिक न्याय, दोन व्यक्तीची प्रतिष्ठा आणि मूल्य, तीन नफा वाढवणे, चार क्षमता. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, नफा वाढवणे हे मूल्य नाही आहे. प्रश्न क्रमांक तीन पहा, सामाजिक कार्य हा एक व्यवसाय मानला जातो कारण त्यात समाविष्ट आहे. ऑप्शन बघा, विशेष ज्ञान आणि नैतिक सराव, दोन केवळ स्वयंसेवा उपक्रम, तीन यादृच्छिक हस्तक्षेप, चार सराव. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, केवळ स्वयंसेवा उपक्रम.
प्रश्न क्रमांक चार, सामाजिक कार्य शिक्षण आणि सरावासाठी जागतिक मानके कोणती संस्था ठरवते? बघा ऑप्शन, आंतरराष्ट्रीय सामाजिक कामगार महासंघ, दोन जागतिक आरोग्य संघटना, तीन संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम, चार ॲम्नेस्टी इंटरनॅशनल. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक, आंतरराष्ट्रीय सामाजिक कामगार महासंघ. प्रश्न क्रमांक पाच, सामाजिक कार्यात आत्मनिर्णयाचा तत्वांचा अर्थ असा आहे. बघा ऑप्शन तुमच्या समोर आहेत. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, सामाजिक कार्यकर्त्यांनी कठोर नियम लागू करावेत. प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणते सामाजिक कार्याचे वैशिष्ट्य नाही? बघा ऑप्शन, सामाजिक न्यायासाठी वचनबद्धता, दोन वैयक्तिक आणि सामाजिक कल्याणावर लक्ष केंद्रित करा, तीन केवळ आर्थिक मदत देणे, चार वैज्ञानिक पद्धतीचा वापर. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, केवळ आर्थिक मदत देणे. प्रश्न क्रमांक सात, सामाजिक कार्यातील नीतिमत्ता संहिता प्रामुख्याने खालील गोष्टींमध्ये काम करते. बघा ऑप्शन तुमच्या समोर आहेत. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये स्पर्धात्मक पद्धतींना प्रोत्साहन द्या. प्रश्न क्रमांक आठ, सामाजिक कार्यात पर्यावरणातील व्यक्ती दृष्टिकोन यावर भर देते. ऑप्शन बघा, व्यक्तींना समाजापासून वेगळे करणे, दोन व्यक्ती आणि त्यांच्या सामाजिक वातावरणातील परस्पर संवाद, तीन कल्याणाचा एकमेव घटक म्हणून आर्थिक स्वातंत्र्य, चार फक्त मानसिक समस्यावर लक्ष केंद्रित करणं. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, व्यक्ती आणि त्यांच्या सामाजिक वातावरणातील परस्पर संवाद. प्रश्न क्रमांक नऊ, सामाजिक कार्यात गोपनीयतेच्या तत्वांचा अर्थ असा आहे. बघा ऑप्शन, कुटुंबातील सदस्यांसह क्लायंटची माहिती सामायिक करणे, दोन कायदेशीररित्या उघड करणे, आवश्यक नसल्यास क्लायंटची माहिती खाजगी ठेवणे, तीन बैठकामध्ये क्लायंट केसवर उघडपणे चर्चा करणे, चार सर्व क्लायंटना संवाद अधिकाऱ्यांना कळवणे. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, कायदेशीररित्या उघड करणे, आवश्यक नसल्यास क्लायंटची माहिती खाजगी ठेवणे.
प्रश्न क्रमांक दहा, कोणत्या नैतिक तत्वानुसार सामाजिक कार्यकर्त्यांनी अन्यायाला आव्हान द्यावे आणि समान संधींना प्रोत्साहन देणे? ऑप्शन बघा, योग्यता, दोन सचोटी, तीन सामाजिक न्याय, चार व्यावसायिकता. याचं योग्य उत्तर असेल प्रश्न ऑप्शन क्रमांक तीन सामाजिक न्याय. प्रश्न क्रमांक अकरा, सामाजिक कार्यात सक्षमीकरण हा शब्द खालील गोष्टीशी सूचित करतो. बघा ऑप्शन तुमच्यासमोर, ग्राहकांना इतरावर अधिकार देणे, दोन ग्राहकांना त्यांच्या जीवनावर आत्मविश्वास आणि नियंत्रण विकसित करण्यास मदत करते, तीन सामाजिक कार्यकर्त्यावर अवलंबून राहण्यास प्रोत्साहन देणे, चार जबाबदारीशिवाय मोफत सेवा प्रदान करणे. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक ग्राहकांना इतरांवर अधिकार देणे. प्रश्न क्रमांक बारा, सामाजिक केस वर्क म्हणजे काय? बघा ऑप्शन तुमच्यासमोर आहेत, ऑप्शन ए, बी, सी आणि डी. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन ए, व्यक्ती, कुटुंबांना किंवा लहान गटांना त्यांच्या सामाजिक भावनिक अडचणीवर मात करण्यासाठी मदत करण्याची प्रक्रिया म्हणजे केसवर्क होय. प्रश्न क्रमांक तेरा पहा, सामाजिक केस वर्कमधील केस म्हणजे काय? ऑप्शन बघा, फक्त एखादी व्यक्ती, दोन एक कुटुंब किंवा लहान गट, तीन एखादी समस्या किंवा गरज, चार वरीलपैकी सर्व. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक चौदा, सामाजिक केसवर्कचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? बघा ऑप्शन, व्यक्तीला स्व स्वावलंबी बनवणे, दोन व्यक्तीला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे, तीन व्यक्तीच्या सामाजिक भावनिक गरजा पूर्ण करणे, चार वरीलपैकी सर्व. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक पंधरा, सामाजिक कार्य मूल्ये खालील गोष्टींच्या प्रतिष्ठेवर अवल आणि मूल्यावर भर देते. बघा ऑप्शन तुमच्यासमोर, फक्त गरिबीत असलेले, दोन प्रत्येक व्यक्ती त्यांची पार्श्वभूमी काहीही असो, तीन फक्त कायदेशीर दर्जा असलेले क्लायंट, चार जे लोक सक्रियपणे मदत घेतात. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन प्रत्येक व्यक्ती त्यांची पार्श्वभूमी काहीही असो याच्यावर भर देतात. प्रश्न क्रमांक सोळा, सामाजिक कार्यातील वकिलीमध्ये हे समाविष्ट आहे. ऑप्शन बघा तुमच्यासमोर आहे तर ऑप्शन एक, दोन, तीन, चार. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक, सामाजिक न्यायाला चालना देण्यासाठी व्यक्ती समुदायाच्या वतीने बोलणे. प्रश्न क्रमांक सतरा, खालील कोणती सामाजिक कार्यपद्धत वैयक्तिक समाज कल्याण सुधारण्यास मदत करण्यात लक्ष केंद्रित करते? ऑप्शन बघा, सामाजिक समूह कार्य, दोन केसवर्क, तीन समुदाय संघटना, चार सामाजिक धोरण. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन केसवर्क. प्रश्न क्रमांक अठरा, सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढील गोष्टी सुनिश्चित करण्यासाठी सतत व्यावसायिक विकासात सहभागी असलं पाहिजे. ऑप्शन बघा तुमच्यासमोर, जास्त पगार, दोन अद्ययावत ज्ञान आणि कौशल्य, तीन कायदेशीर संरक्षण, चार व्यावसायिक अलगाव. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन अद्ययावत ज्ञान आणि कौशल्य. प्रश्न क्रमांक एकोणीस, सामाजिक कार्यात नैतिक दुविधा उद्भवतात जेव्हा. ऑप्शन बघा, व्यावसायिक मूल्य आणि क्लायंट हित संबंधांमध्ये संघर्ष असणे, दोन सामाजिक कार्यकर्त्याकडे अमर्याद संसाधने असतात, तीन सर्व प्रकरणे समान प्रक्रियांचे पालन करतात, चार क्लायंट कधीही हस्तक्षेपाशी असहमत नसतात. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक व्यावसायिक मूल्ये, क्लायंटला हितसंबंधामध्ये संघर्ष आहे. प्रश्न क्रमांक वीस, सामाजिक कार्य हस्तक्षेपांचे अंतिम उद्दिष्ट काय आहे? बघा ऑप्शन तुमच्यासमोर, ग्राहकांना सेवावर अवलंबून बनवणे, दोन स्वयंपूर्णता आणि सक्षमीकरणाला प्रोत्साहन देणे, तीन फक्त तात्काळ आरामावर लक्ष केंद्रित करा, चार व्यावसायिक श्रेष्ठता राखणे. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन स्वयंपूर्णता आणि सक्षमीकरणाला प्रोत्साहन देणे. मित्रांनो, जी टी सी एसची एक्झाम होणार आहे त्या टी सी एसच्या एक्झाममध्ये असेच जे एम सी क्यू प्रश्नावली आहे ती तुमच्यासमोर सादर होणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला समाजकार्य या विषयाशी संबंधित अनेक प्रश्न हे तुमच्यासमोर येणार आहेत, जे की आपण एम ए डब्ल्यू असताना first year, second year, third year, fourth year या विषय या चार सेमिस्टरमध्ये आपल्याला या अभ्यासामध्ये कधीही न पाहिलेले प्रश्न आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत, जेणेकरून तुमच्यासाठी जी एक्झाम होणार आहे त्या एक्झाममध्ये उपयुक्त असतील आणि ज्यांना पूर्ण जिद्द आणि चिकाटीने यश संपादन करायचं असेल त्यांनी नक्कीच मला कमेंट करा. मी तुमच्यासाठी आणखीन आणखीन जे एम सी क्यू प्रश्नावली आहे ती आणण्याचा, व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. पुढील भागात भेटूया आपण. धन्यवाद.